नमस्कार, सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा. गणेशोत्सव आता जवळच आहेत, अगदी 4 दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे. तर सर्वांना माझी एक नम्र विनंती आहे की आपण गणेशोत्सव जो आपण साजरा करणार आहोत तो अतिशय आनंदात आणि पर्यावरणपूरक असा करूया, जेणेकरून त्या आपल्या मंडळाचा कोणत्याही गोष्टीमुळे कोणालाही त्रास होणार नाही याची आपण दक्षता बाळगूया. तसेच आपण मूर्ती जी आहे ती प्लास्टर ऑफ पॅरिसची न वापरता आपण शाडूची गणपतीची मूर्ती आणूया आणि थर्माकोलचा वापर टाळा. शिवाय रात्री आपण जो काय आनंदोत्सव साजरा करत असतो आणि भजन असेल, गाणी असतील, काय असेल ते त्याचा आवाज पण आपण जो नगरपालिकेने किंवा पोलीस स्टेशननी आपल्याला आखून दिलंय बंधन, ते आपण पाळूया, जेणेकरून कोणालाही आजूबाजूच्या शेजारच्या बाजारच्या कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेऊया. तसेच आपण गणेशोत्सवाचं गणेशाची मूर्ती जी आहे त्याचं विसर्जन जे आहे ते आपण नगरपालिकेने जे आपल्याला कृत्रिम तलाव करून दिलेले आहेत तर त्याचा आपण वापर करूया, जेणेकरून आपल्या आजूबाजूचा जो जलाशय आहे तो त्या आपल्या विसर्जनामुळे त्याचं पाणी खराब होणार नाही, दूषित होणार नाही याची सुद्धा आपण काळजी घेऊ. कारण आपल्या मानव जातीबरोबरच आपला जो निसर्ग आहे त्याच्यामध्ये जे प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्या सर्वांचा आपल्याला विचार करायचा आहे आणि आपल्याला तात्पुरता आनंद नको आहे, तर आपण पर्यावरणपूरक आपला गणेशोत्सव साजरा करून कायमस्वरूपी आनंद कसा आपल्याला सर्वांना घेता येईल आणि इतरांनाही देता येईल याचा आपण विचार करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.